काश्मीर येथील पहलगाम का येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये भारतीय नागरिकांचा निष्पा चोवीस लोकांचा बळी गेलाय आणि याचा निषेध नोंदवण्यासाठी आज नाशिकच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे नाशिक येथील शिवसेना कार्यालयासमोर बॅनरबाजी करत निषेध व्यक्त केलाय तसेच पाकिस्तानचा झेंडा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं जाळून पाकिस्तानच्या विरोधामध्ये घोषणाबाजी करत निषेध व्यक्त केलाय यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते सुधाकर बदुलकर उपनेते सुनील बागुल जिल्हा प्रमुख सूर्यवंशी महानगर प्रमुख विलास पांडे वसंत संतोष पक्षातील पदाधिकारी आणि ही जी काश्मीर जम्मू घटना गट, घडली पेहलगाम मध्ये ही अतिशय निंदनीय आहे या देशातला सर्वसामान्य नागरिक हा सुरक्षित नाहीये आपण जर बघितलं असेल गेल्या दहा वर्षापासून अनेक अशा अनेक घटना या ठिकाणी होतात आणि त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना निष्पाप नागरिकांचा त्या ठिकाणी जीव गमा लागतो ही कालची जी घटना घडतील अतिशय निंदनीय आहे आणि म्हणूनच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे या ठिकाणी नाशिक शहर आणि जिल्ह्याच्या वतीने आम्ही निदर्शन करत आहोत आणि या माध्यमातून सरकारला कळू इच्छित आहोत की या देशातला जो काही सर्वसामान्य नागरिक आहे ही सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी खरं तर या सरकारची आहे परंतु सरकार मात्र यामध्ये अपयशी ठरत आहे याउलट जर आपण बघितलं तर वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे जे जी घटना घडली त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की जर अमरनाथ यात्रेला जर दे दे यात्रे या त्या ठिकाणी कालपोट लागला तर एकही करू या ठिकाणी हा जाणार नाही ही घोषणा बाळासाहेब ठाकरे केली आणि त्यावेळेस त्या पाकिस्तान सरकारला जाग आली होती आणि म्हणून माझी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आव्हान आहे की लवकरात लवकर याचे काही हल्लेखोर आहे यांचा बंदोबस्त करा यांना चौकात चौकात फाशी द्यावी आणि पाकिस्तान बरोबर असतील किंवा जे काही आपल्या देशाशी जे काही असतील ते त्वरित ठिकाणी बंद करावे आहे हृदय पिळून टाकणारी आहे जगामध्ये सगळ्यात मोठी लोकशाही असणार आपला भारत देश आणि या भारत देशामध्ये मोदी सरकारला निवडून दिल्यानंतर अशा प्रकारचं हे अपयश भारतीय जनता पार्टीचं आहे आणि याचा आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पासी करतो अमर सोळंके बी सीवन न्यूज नाशिक